दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना नदी काठावरील गावांना महापुरामुळे खूप नुकसान झालं असून शिवसेना पक्षाकडून वेळोवेळी मदत सुरू असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी येथील महिलांची दिवाळी गोड व्हावी म्हणून महाराष्ट्राच्या लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणींना साडी आणि पुरुषांना पॅन्ट शर्ट वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना ओबीसी सेल महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बाळासाहेब किसवे, ओबीसी सेल राज्य सचिव गणेशजी जोशी, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, ओबीसी जिल्हा प्रमुख प्रभाकर गायकवाड, ओबीसी महिला जिल्हा प्रमुख कृष्णाताई बिरादार, सुनंदाताई साळुंके, अनिताताई गवळी, सागर सोलापुरे, साहेबण्णा तेग्गेळी, माजिद बागवान, वैभव जवळकोटे, ब्रह्मदेव गायकवाड, कुमार धुमाळ, नागेश माने यांसह पदाधिकारी आणि शिवसैनिक तसंच असंख्य लाडक्या बहिणींची यावेळी उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.